लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 8888088604, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी साथ साथ, असं काय घडलं सभागृहात? लोकसभा निवडणुकांच्या रणधुमाळीत भाजप आणि काँग्रेसमध्ये विस्तवही जात नव्हता. पंतप्रधान नरेंद्र मोदी काँग्रेसवर तुटून पडत होते, तर काँग्रेस नेते राहुल गांधी हे सुद्धा भाजपवर तुटून पडत होते. त्याआधी संसदेतही राहुल गांधी आणि मोदी यांच्यात अनेकदा चकमकी उडाल्या. गेल्या 10 वर्षात हे दोन्ही नेते संसदेत हास्यविनोद करताना कधीच दिसले नाही, पण आजचा प्रसंग काही खास होता. आज हे दोन्ही नेते एकमेकांना भेटले, स्मितहास्य केलं आणि हस्तांदोलनही केलं. बऱ्याच वर्षानंतर संसदेत हे चित्र पाहायला मिळालं. या दोन्ही नेत्यांना एकत्र पाहून इतर खासदारांचेही चेहरे फुललेले दिसले. नव्या संसदेत आज अत्यंत आश्वासक घटना घडली. पहिल्यांदाच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी समोरासमोर आले. दोन्ही नेत्यांनी हस्तांदोलनही केलं आणि लोकसभा अध्यक्षांना त्यांच्या खुर्चीपर्यंत नेलं. हे चित्र अत्यंत आश्वासक आणि दिलासादायक होतं. नेमकं काय घडलं होतं सभागृहात? आज लोकसभा अध्यक्षपदाची निवडणूक होती. यावेळी एनडीएन ओम बिर्ला यांना पुन्हा उमेदवारी दिली, तर इंडिया आघाडीने सुरेश यांना उमेदवारी दिली होती. यावेळी ध्वनिमत करण्यात आलं, त्यात ओम बिर्ला हे विजयी झाले. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे ओम बिर्ला यांना लोकसभा अध्यक्षांच्या खुर्चीपर्यंत घेऊन गेले. यावेळी मोदी आणि राहुल गांधी पहिल्यांदाच समोरासमोर आले. दोघांनीही एकमेकांशी हस्तांदोलन करत स्मितहास्य केलं. दोन्ही नेत्यांनी जेव्हा एकमेकांशी हस्तांदोलन केलं तेव्हा सर्वच खासदार भारावून गेले. खासदारांनी टाळ्या वाजवून दोन्ही नेत्यांचं स्वागत केलं. त्यानंतर दोन्ही नेत्यांनी ओम बिर्ला यांना सन्मानाने अध्यक्षांच्या खुर्चीपर्यंत नेलं. हे चित्र लोकसभेसाठी अत्यंत अनोखं असं होतं.
Stage, I invite Sri Om Birla to come up and occupy the chair.
आपके चेयर है, आप संभाले प्लीज.
बहुत बहुत शुभकामनाएं.